City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील विद्यार्थ्यांनी लुटला सहलीचा आनंद. श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्था हिंगणाद्वारा संचालित अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल वाघविला वॉटर पार्क, मौजा उमरी वाघ येथे नेण्यात आली. शासनाने ठरवून दिलेल्या सर्व निकषांचे तंतोतंत पालन करून सहलीचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सहली दरम्यान सर्व विद्यार्थ्यांनी वॉटर पार्कमधील पाण्यामध्ये पोहण्याचा मनमुराद आनंद घेऊन चित्तथरारक ॲडव्हेंचर सुद्धा त्याचा आनंद सुद्धा घेतला. सहल शाळेचे मुख्याध्यापक महेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात व पराग पारटकर यांच्या नेतृत्वात यशस्वीरित्या नेण्यात आली. सहल यशस्वी होण्याकरिता किशोर बटाले, मयुरी जाधव, कुमारी ज्योती फाये, कुमारी अर्चना खोबे, कुमारी गीता खंडाते, केतन राठी, धम्मदीप मून, प्रभू तिडके, कुमारी कल्पना गोरे, राकेश धापुडकर, नरेंद्र घोरपडे, राहुल अंबुलकर, विजय भोरखडे, सेवक भुरे, अमर शंभरकर, किशोर चोरे, विद्या चव्हाण, वर्षा आत्राम, सुरेखा कांबडी, अविनाश सावंकार तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.